नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रफुल जाधव. वैशाली कम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहेत लॅपटॉप किंवा कम्प्युटरच्या स्क्रीनवर थ्री डी टेक्स्ट कसं लावायचं. अशा प्रकारचं जे थ्री डी टेक्स्ट आहे ते कसं लावणार याबद्दलचा हा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघून घ्या. प्रकारचं थ्री डी टेक्स्ट लावण्यासाठी आपण सर्वात आधी कम्प्युटर स्क्रीनवर राईट क्लिक करणार आहे. राईट क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पर्सनलाइजचा ऑप्शन दिसून येईल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर काही ऑप्शन खुलून येतील. त्यानंतर स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला एक लॉक स्क्रीनचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. पुन्हा स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला स्क्रीन सेव्हरचा ऑप्शन दिसेल, त्या स्क्रीन सेव्हरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर स्क्रीन सेव्हरमध्ये तुम्हाला ऑप्शन्स मिळतील, तिथे थ्री डी टेक्स्ट सिलेक्ट करा. थ्री डी टेक्स्ट सिलेक्ट केल्यानंतर बाजूला सेटिंगचा ऑप्शन आहे, सेटिंगवर क्लिक करून तुम्हाला जे कस्टम टेक्स्ट आहे, जे तुम्हाला नाव ठेवायचं आहे ते नाव इथे टाईप करून घ्या. मी वैशाली कम्प्युटर नाव टाकलेलं आहे आणि इथे रोटेशनल टाईप सिलेक्ट करून घ्या. मी इथे स्पिन सिलेक्ट करतो आणि ओके करतो आणि याचा रिव्ह्यू बघतो. अशा प्रकारे तुम्ही, अ, कम्प्युटर स्क्रीनवर नाव लावू शकता जे की थ्री डी मध्ये असेल. तसेच याच्यासोबतच आपण बबल्स जर आपल्याला लावायचं असेल तर आपण बबल्सवर क्लिक करून याचा प्रिव्ह्यू सुद्धा बघू शकतो. अशा प्रकारे स्क्रीनवर बबल्स येत राहतील. त्यानंतर याच्यासोबतच मिस्टिफायचा ऑप्शन सुद्धा आहे, मिस्टिफायचा प्रिव्ह्यू बघून घेऊ. अशा प्रकारचे मिस्टिफाय स्क्रीनवर येत राहतील. त्यानंतर रिबन्सवर क्लिक करून याचा सुद्धा प्रिव्ह्यू बघून घेऊ. अशा प्रकारे चांगल्या प्रकारचे जे प्रिव्ह्यू आहेत किंवा हे जे, अ, ऑप्शन्स आहेत ते तुम्ही तुमच्या स्क्रीनवर लावू शकता आणि जे आवडेल ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही इथे अप्लाय करून ओके बटनवर क्लिक करून हे तुमच्या कम्प्युटर स्क्रीनला सेट करू शकता. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.